हे हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं priya ohol या youtube चॅनलमध्ये. पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. आणि याचा हा व्हिडिओ आहे आपल्या लहानशा मुलांकडे. बऱ्याच वेळेस काय होतं माहितीये का, डायरेक्टली विषयाकडे वळण्याचं कारण इतकं महत्वाचं वाटतं की मला माझं पण लहान बाळ आहे की मग मी इतकं तिला ही तळ हाताचं फोड असतं की नाही त्या पद्धतीने मी तिला जपत असते. कारण लहान मुलं 1 वर्षाची होऊन गेल्यानंतर इतकी खोडील होतात आणि त्यांच्याकडे लक्ष ठेवणं ही खूप गरजेचं आहे. का तर ती मुलं अशा काही गोष्टी करतात. मी स्वतःचा अनुभव म्हणून सांगते, मी समोर बसले, माझ्या मुलीचे वडील पण, आम्ही दोघंही तिच्या बाजूनेच बसलोय आणि एक छोटीशी झेंडूबामची डब्बी मी तुम्हाला दाखवते का, ही एवढी डब्बी का माहितीये कारण हा व्हिडिओ बनवण्याचं, ही डब्बी आहे ना, ही डब्बी माझ्या मुलीने अक्षरशः अशी तोंडात पूर्ण घातली होती. पूर्ण म्हणजे पूर्ण ही डब्बी पूर्ण तोंडात घातली होती. विदिन एक सेकंद जरी लेट झाला असतं ना तरी काय झालं असतं हे मी सांगू शकत नाही. मला खूप विचार केला तरी भीती वाटते बरं का. म्हणून तिच्या वडिलांनी पटकन बोट घातलं ना, असं राऊंड फिरून पटकन ते बाहेर काढलं. त्यामुळे आज जे काय ते चांगलं आहे ना, तर ती डब्बी तोंडातून बाहेर काढली आणि तिच्या, आणि ती अवघी मला वाटतंय 8-9 महिन्याचीच असेल त्यावेळेस तिने ते केलं होतं.
म्हणजे त्यांनी
तर मग त्यामुळेच मला ही जे नवीन पेरेंट्स आता झालेले आहेत, त्यांना नवीन बेबी झालेला आहे की ते आता चांगलं असं खेळायला लागले.
असं नवीन.
नवीन पेरेंट्स जे आता झालेले आहेत त्यांच्यासाठी हा खास व्हिडिओ आहे. कारण लहान मुलं इतकी खोडील असतात ना की ते आपल्याला कळू सुद्धा देत नाहीत की किती फास्ट, म्हणजे की जशी आळी कशी पळते अशी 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 असं ते एवढे फास्ट असतात की त्यांनी काय केलं हे आपल्याला समजवण्याच्या अगोदरच ते गोष्टी घडून जातात. त्यामुळे जे लहान मुलांबरोबर जे अपघात घडतात ना ते खूप टाळणं गरजेचं आहे. आपली नजर ही एकदम तीक्ष्ण ठेवली पाहिजे त्यांच्यावरती, कारण अशा बारीक सारीक गोष्टी त्यांच्या जवळ ठेवणे ते टाळलं पाहिजे पहिली तर. ते गोष्टी त्यांच्यापर्यंत पोहोचूच द्यायच्या नाही. ते जेवढं काही स्पेस होईल खाली त्यांना ठेवण्याचा तेवढा आपण करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. बारीक सारीक गोष्टी त्यांच्यापाशी ठेवू नये, खूप वरती ठेवाव्या, त्यांच्या हाताला लागू नये अशा ठिकाणी ठेवाव्यात. किंवा त्यांचा प्लग वगैरे असतात आता भिंतींना, ते प्लग मध्ये त्यांची बोट वगैरे जाऊ नये. ते नाही नवीन नवीन एक्सपेरिमेंट करायला बघत असतात आणि त्या अशा गोष्टींमुळे मधूनच अपघात घडतात. किंवा वरून पायऱ्यांवरून काहीतरी घसरत येण्याचा प्रयत्न करतात किंवा काहीही कोणत्याही गोष्टी करतात किंवा स्वयंपाकघरामध्ये किचन ओट्यावरती चढून काहीतरी गॅस चालू करण्याचा प्रयत्न करतात 1-2 वर्षाची मुलं.
एक दोन नाही, दोन दोन तीन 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 म्हणलं तरी काय प्रॉब्लेम नाही, 3 वर्षाची मुलं अशा गोष्टी करायला बघतात की गॅस चालू करण्याचा प्रयत्न करतात किंवा पाण्याच्या टाकीमध्ये वाकून बघायला बघतात. ज्यांची टाकी वगैरे अशी खालच्या साईडला असेल अशा टाकीमध्ये वाकून बघायला बघतात, म्हणजे वाकून बघतात आणि त्यामध्ये पडतात. अशा घटना घडू नये किंवा आपलं घर हे रस्त्याजवळच आहे तर ते काय करतात, बिनधास्त खेळायला रस्त्यावर जातात आणि गाड्या वगैरे फास्ट येत असतात, त्यामुळे हे अपघात घडतात. असे अपघात घडू नये म्हणून ती काळजी आपण स्वतः घेतली पाहिजे आणि आपल्या लहान मुलांना काही इजा होऊ नये म्हणून आपण स्वतः एकदम चपळ राहायला पाहिजे. आणि अशा घटना घडू नये याकडे आपलं बारकाईने लक्ष ठेवलं गरजेचं आहे बरं का. आणि तुम्हाला वाटतंय तेवढं सोपं, पण इतक्या बऱ्याच केसेस बघितल्यात आतापर्यंत की अक्षरशः एक चॉकलेट एका मुलीने तोंडामध्ये ठेवून गिळलं ते, आणि ते गिळलं म्हणजे ते घशाच्या खाली गेलंच नाही. ते जे आपलं म्हणजे श्वासनलिका, श्वासनलिकेवरती जाऊन ते असं आडवं झालं, त्यामुळे त्या मुलीला श्वास घेण्यासाठी त्रास झाला. 2 वर्षाची मुलगी, श्वास घेण्यासाठी त्रास झाला आणि तिचा गुदमरून अक्षरशः मृत्यू झाला राहिलं. म्हणून अशा गोष्टी होऊ नये म्हणून आपण आपल्या लेकरांकडे, आपल्या बारक्या मुलांकडे खूप बारकाईने लक्ष देणं गरजेचं आहे. आणि आपल्या लहान लेकरांकडे, कारण तीच आपली संपत्ती आहे खरं म्हणायला गेलं तर, त्यांच्याकडे लक्ष देणं ही खूप महत्वाचे गरजेचं आहे. सगळी कामं वगैरे सगळं नंतर होत राहतील, नंतर करता येतात. आपण काय म्हणतो की हे काम आहे बाबा, हे धर तुला खेळायला काहीतरी, आणि ते खेळत बसतं आणि नाही दिसकुटाणा करून बसतं, आणि आपण आपले काम करण्यात दंग, कारण आपल्याला आपली कामं पूर्ण करण्याचा घाई लागलेली असते. त्या घाईमध्ये आपण लेकरांकडे लक्ष द्यायचं विसरतो. हा, आपल्याला वाटतं खेळतंय खेळू द्या, खेळतंय खेळू द्या. आपण काय करतो, आता लेकराला सोडलंय 4 लेकरांमध्ये, पण तरी सुद्धा ती लेकरू काय करतंय, उद्या पळत पळत पडतंय, पडलं त्यांच्या डोक्याला लागलं तर कितपत लागतंय हे आपल्याला माहितीये का? नाही. पडलंय, हा पडतच असते, खेळू द्या. पण नाही, लेकरांवर लक्ष ठेवणं हे खूप गरजेचं आहे. किमान एक तरी माणूस त्या मुलांजवळ असणं खूप गरजेचं आहे. आपल्याला वाटतं ते खेळतंय, पण तसं काय नसते, ते खोड्या करत असते आणि त्यांना त्या माहित नसते की त्याच्यापासून आपल्याला काही त्रास होऊ शकतो आपल्याला. त्यामुळे आपण आपल्या लेकरांकडे लक्ष ठेवणे हे खूप गरजेचं आहे. आणि लहान मुलांकडे लक्ष ठेवल्यामुळे काय माहितीये का, आपण स्वतः पर्सनली कोणीतरी एखादा माणूस किंवा व्यक्ती आपल्या घरामधला किंवा कोणीही त्याच्याजवळ ठेवलं ना, काय होतं माहितीये का, लक्ष ठेवण्यासाठी की जे काय ते लहान मुलांबरोबर ते अपघात होतात ना ते होत नाहीत. किंवा काय भाजून घेतात लेकरं, पोळून घेतात किंवा काहीतरी गोष्टी घशामध्ये टाकतात, तोंडामध्ये, किंवा खेळत खेळत पडतात किंवा पाण्याशी खेळतात. अशा गोष्टी होऊ नये किंवा विजेचा करंट वगैरे लागू नये म्हणून अशा गोष्टींकडे फार लक्ष देणं गरजेचं आहे लहान मुलांसाठी. आणि तुम्ही एक पेरेंट्स म्हणून ही आपली जबाबदारी आहे की आपण आपल्या लेकरांकडे लक्ष ठेवलं पाहिजे आणि ते गोष्टी केले पाहिजे. बरोबर आहे का नाही? मग आपण आपल्या लेकरांसाठी थोडा वेळ तरी काढलाच पाहिजे. आपली भले कामं राहू द्या तिकडं, एक तास अर्धा तास उशीर होईल, पण कामं होतच असतात. पण आपलं बाळ आपल्यासाठी खूप महत्वाचं असतं, त्यामुळे आपल्या बाळासाठी आपण वेळ काढला पाहिजे आणि त्याच्याकडे लक्ष ठेवलं पाहिजे. कोणी आलं नंतर ना त्याला लक्ष ठेवायला तरी मग तुम्ही काम करू शकता. तर मग कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ? आणि जर व्हिडिओ आवडत असेल माझा तर प्लीज मला कमेंट्स पण करत जावा आणि लाईक शेअर करत जावा व्हिडिओला. आणि माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल ना तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.